तर तुम तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे समजा आता तुम्ही लिहिले, माझं ऐकले, काय नियोजन आहे त्याचं आपल्या?
आज दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या नियोजन बैठकीबाबत या बैठकीचे अध्यक्ष श्रीमान कर्तव्यदक्ष आदरणीय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर आणि माझे सर्व सहकारी, आताच मोठ्या प्रमाणावर त्या अनुषंगाने चर्चा झालेली आहे. ते सर्व मुद्दे साळवे सरांनी मांडलेले मुद्दे, बोडके सरांनी मांडलेले आणि सरोदे सरांनी मांडलेले मुद्दे यांचं तर आपण अनुकरण करणारच आहोत. त्या अनुषंगाने मला काही बोलावंसं वाटतं की शाळेतील विद्यार्थी पालक भेटीबाबत साळवे सरांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे त्यांनी नियोजन करावं. त्या त्या अनुषंगाने आपण सुट्ट्यामध्येही काही आपण भेटी देऊ आणि त्या प्रवेशासंदर्भातल्या ज्या भेटी आहेत त्या ज्या जूनमध्ये विशेष करून जास्तीत जास्त आपण देण्याचं नियोजन करावं, जेणेकरून आपली कनेक्टिव्हिटी वाढेल. दुसरा जो मुद्दा आहे, विद्यार्थी पालकांना शाळेत आल्यानंतर ज्या आपण उत्तरपत्रिका दाखवणार आहोत त्या खरंच आपण त्या उत्तरपत्रिका आपण दाखवल्या पाहिजेत. काही दिवसापूर्वी आपण हा उपक्रम राबवलाही होता की पालकांना पाल्याच्या जवळ उत्तरपत्रिका आपण दिल्या होत्या आणि सह्या आणायला सांगितल्या होत्या. तिसरा जो मुद्दा आहे तो आहे सुट्ट्यातील जे नियोजन आहे त्या नियोजनाप्रमाणे आपण विद्यार्थ्यांना सरांनी सांगितलं की आता काही अभ्यास आम्ही दिलेला आहे, त्यांना काही ग्रामरच्या बाबतीमध्ये सर्व ग्रामर लिहून आणा हे मुद्दे दिलेत, ते ग्रामरचे नाव पुस्तकाचे नाव सांगितलेत. पुन्हा दररोज शब्द पाठ करण्यास त्यांच्या वह्या तपासणार आहोत आम्ही, असे काही कामही सांगितलेले आहेत. अजून काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण त्यांना कामं देऊ. पुढचा जो मुद्दा आहे, कच्चे विद्यार्थी निवडून त्या अनुषंगाने वर्गामध्ये काही नियोजन चालू आहे. त्यामध्ये विद्यार्थी दत्तक पालक योजना आपण तो गट करून राबवण्याचा प्रयत्न करतो. सहाध्यायी अध्यापन आलेलं दोन हजार वीसमध्ये नियोजन तेही राबवण्याचा प्रयत्न चालू आहे. विषय क्रमांक पाच, इयत्ता चौथीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची भेट घेणं आणि त्यासाठी मला वाटतं आपण गावं वाटून द्यावेत. तुचके सरांनी त्याचं नियोजन केलेलं आहे, फोन नंबर वगैरे घेतलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण त्यांना भेट देऊन त्यांना आपल्या शाळेत आणण्याचा प्रयत्न करू. विषय क्रमांक सहा, अकरावी संदर्भात ऑनलाईन नियोजन करण्याबाबत मला वाटतं ते नियोजन रजिस्ट्रेशन झालेलं झालं ना सर? अकरावी ऑनलाईन झालेलं. अनुषंगानं आपल्याला काय करता येईल हे सर्वानुमते नियोजनामध्ये ठरवून आपण त्या अनुषंगाने आपण कार्यवाही करू. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे जे विविध आपण सर्व काही उपक्रम राबवतो, या उपक्रमातून काही विषय शिक्षकांना, उदाहरणार्थ गणित असेल किंवा इंग्रजी असेल, अशा शिक्षकांना त्यामध्ये जास्त बिझी न ठेवता त्यांना वर्ग आणि वर्गाची गुणवत्ता वाढवण्यासाठी मला वाटतं अधिकची संधी द्यावी. कारण ज्यामुळं काय होतंय की तो सारखा विषय डोक्यात राहिल्यामुळं, आहे की नाही, बरोबर आहे का घोडके सर?
हं, हं. बरोबर.
मी मानतो हे बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. हा, बरोबर.
तर त्यामुळं काय होतंय की आपला जास्त वेळ तिकडे जातो आणि जे ऑफिसचे जे काम आहे ते ऑफिसचे काम नियोजनाप्रमाणे ज्या त्या ह्याच्याकडं द्यावेत, जेणेकरून त्या शिक्षकांना तिकडं बिझी न ठेवता मला वाटतं गुणवत्ता वाढवण्यासाठी, कारण गुणवत्ता जर वाढली तर आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पालकांचा निश्चित चांगला होईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे साळवे सर, मला वाटतं की जूनपासून विद्यार्थ्यांच्या पेहरावामध्ये थोडासा बदल करावा, त्यांना बूट कंपल्सरी करावा.
हं.
कारण बूट इन इंग्लिश स्कूलमध्ये खरं तर देत काहीच नाही, फक्त दिखाऊपणा आहे.
ठीक. हो, हो.
आणि मग त्यांच्या अपडेटपणामध्ये मला वाटतं थोडेसे अजून
बरं.
बरं वाटेल, आहे का नाही? तर एक बूट एक कंपल्सरी करू आपण.
गणवेश.
हां, गणवेशाबरोबर बूट. आणि नाही नाही गणवेश तोच राहू द्या, पण कंपल्सरी बूट बूट आणि इन वगैरे बूट, हां, तर एक विद्यार्थी चांगले दिसावे.
गणवेश चेंज करायचा का? हो. बूट आणि बरं.
अशा काही गोष्टी आहेत जशा लक्षात येतील त्याप्रमाणे आपण सरांकडे आपण मांडण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांच्या यानं आपण निश्चित गुणवत्ता आणि आपले विद्यार्थी टिकण्यासाठी, गळती थांबण्यासाठी आपण प्रयत्न करू असं मला वाटतं. धन्यवाद.